तर विषय असा आहे की 2018 पासून केंद्र सरकार भरडधान्य या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासाठी 2018मध्ये राष्ट्रीय पातळीवरती भरडधान्य वर्ष साजरं केलं गेलं. त्यानंतर 2023मध्ये भरडधान्य वर्ष जागतिक पातळीवरती साजरं करण्यासाठी सुद्धा भारत सरकारनंच पुढाकार घेतलेला होता. त्यानंतर या पिकांना भारतात मात्र मोठ्या प्रमाणावर शेतकरी तरीही पसंती देत नाहीयेत. त्याचं कारण काय आहे? तर आर्थिक कारण आहे. शेतकऱ्यांना या पिकातून जे काही उत्पन्न मिळतं ते तुलनेनं कमी आहे. या पिकामधून उत्पन्नाची हमी नसल्यामुळे शेतकरी भरडधान्य पिकांना म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल, रागी असेल या पिकांना प्राधान्य देत नाहीत. त्यामुळं शेतकऱ्यांचा ओढा हा नगदी पिकांकडे. दुसरीकडे गहू आणि भात या दोन पिकांचं मोठ्या प्रमाणावरती उत्पादन देशात घेतलं जातं. त्यामुळं या पिकांची खरेदी करून, हमीभावानं खरेदी करून केंद्र सरकार त्याचं वाटप हे सार्वजनिक वितरण व्यवस्थेतून कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून करतं. पण त्यामुळं सरकारवर मोठा आर्थिक भार पडतो. आता भरडधान्य पिकं जी आहेत ती भारतीय आहेत असं मानलं जातं. म्हणजे आपल्याकडची पिकं आहेत, कमी पाण्यात येतात, कमी खर्चात येतात आणि हवामान बदल अनुकूल सुद्धा ही पिकं आहेत. त्यामुळे या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करतंय, वेगवेगळ्या योजना सुद्धा आणतंय. पण तरीही या भरडधान्य पिकाखालील क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काही वाढ होत नाही. त्याचं कारण अर्थात आधी सांगितल्याप्रमाणे आर्थिक आहे.